लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
संसदेत डेटा संरक्षण अधिनियम 2023 पारित झाल्याच्या सुमारे 16 महिन्यानंतर केंद्र सरकारनं नियमांचा मसुदा जारी केला. यातील सर्वात महत्त्वाचा पैलू म्हणजे 18 वर्षाखालील मुले आई वडील किंवा पालकांच्या मंजुरीनंच सोशल मीडियावर पाऊल ठेवू शकतील. मुलांचे अकाउंट सुरू करण्यासाठी आई वडिलांनी खरंच परवानगी दिली का, हे सोशल मीडिया कंपनीला सुनिश्चित करावं लागेल. सहमती देणाऱ्यांची ओळख आणि वयाची पुष्टी अनिवार्य असणार आहे. मुलांच्या वैयक्तिक डेटाच्या प्रोसेसिंगसाठी देखील पालकांची सहमती पाहिजे आहे. आई वडिलांच्या मंजुरीसाठी पालक अधिनियमातील सर्व तरतुदी लागू मानल्या जातील. माहिती तंत्रज्ञान मंत्रालयानं मसुद्यावर 18 फेब्रुवारीपर्यंत आक्षेप किंवा सूचना मागवलेल्या आहे. या मसुद्यात नियमांचं उल्लंघन केल्यास शिक्षेचा कोणताच उल्लेख केलेला नाही. कायद्यात वैयक्तिक डेटाचं उल्लंघन झाल्यास संबंधित कंपनीवर 250 कोटी रुपयांपर्यंतची दंडाची तरतूद आहे. संसदेनं ऑगस्ट 2023मध्ये डिजिटल डेटा संरक्षण कायदा 2023 पारित केला होता. नियमांच्या प्रारूपावर मंत्रालयात सल्लामसलत प्रक्रिया 31 डिसेंबर रोजी पूर्ण झाली. गृह मंत्रालयाने देखील या नियमांवर सहमती दर्शवलेली आहे. नियमांच्या मसुद्यात नागरिकांना आपल्या डेटावर व्यापक हक्क सुनिश्चित केलेले आहेत. त्यांना प्रामुख्यानं हे अधिकार असतील. व्यक्तीला त्यांचा डेटा ॲक्सेस करण्याचा आणि तो वेळोवेळी अपडेट करण्याचा अधिकार असेल. डेटा मालक डेटा प्रक्रियेसाठी संमती मागे घेण्यास सक्षम असेल. युजर्सना डेटा डिलीट करण्याचा हक्क असेल. सर्व सहमतींची नोंद मशीन वाचनीय स्वरूपात ठेवेल. युजर डिजिटल कंपनीच्या वेबसाईटवर तक्रार करू शकतील. कंपनीच्या प्लॅटफॉर्मवर उपाय सापडला नाही तर कडक यंत्रणेखालील तक्रार घेतली जाईल. वैयक्तिक डेटाचे उल्लंघन झाल्यास कंपनी सूचित करेल. Bureau report, Nashik news, Nashik.